शांत एज्युकेशन सोसायटी संचलित रुपेश बधान इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी येथे स्वातंत्र्य दिन व गोकुळाष्टमीच्या निमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रथम शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर कवायत सादर केली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते असं मत व्यक्त करण्यात आले. संचालक रुपेश बधान यांनी या उपक्रमाचं कौतुक करून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना वृद्धिंगत होत असल्याचं सांगितले. त्यानंतर महाविद्यालयात पंचेचाळीस औषधी वनस्पतींची वृक्ष लागवड करण्यात आली. आंबा, औदुंबर, गवती चहा, गुलाब, कोरफड, कढीपत्ता, कडुनिंब यासारख्या झाडांची लागवड करून विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व समजावून सांगण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वतःचं झाड वाढवण्याची व त्याची काळजी घेण्याची शपथ घेतली. गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी अभ्यासाबरोबरच संस्कृतीचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. प्राध्यापक परेश बागुल व प्राध्यापक मीनाक्षी खैरनार यांनी कार्यक्रमाचं नियोजन केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले.